नमस्कार, मी अमृत. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण एक संगीत शिक्षिका ते एक समाजासमोर आदर्श निर्माण करणाऱ्या पल्लवी भोई यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमाकडे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
स्पीड न्यूज व्यासपीठावर आपलं सहर्ष स्वागत, मनपूर्वक स्वागत. आपण एक संगीत शिक्षिका आहात. संगीताच्या माध्यमातून अनेक लोकांची मनं आपण प्रफुल्लित केलेला आहात. तर ही आवड आपली लहानपणापासून होती की एखाद्या प्रसंगामुळे आपला हा प्रवास सुरू झालेला आहे?
आवड म्हणजे माझे पप्पा माध्यमिक शाळेत शिक्षक म्हणून काम करतात. तर शाळेमध्ये त्यांना एक म्युझिक हार्मोनियम वाजवणारी विद्यार्थिनी हिची कमतरता जाणवत होती. मग त्यांनी असं ठरवलं की जेव्हा माझी मुलगी माझ्या शाळेत येईल तेव्हा तिनं स्वतः हार्मोनियमवर वाजवून सगळा परिपाठ हँडल केला पाहिजे. मग त्यांनी मला ती आवड तिसरीपासूनच मला क्लास वगैरे त्यांनी सुरू केले. मग मी क्लास जॉईन केल्यानंतर ना पाचवीला जाईपर्यंत बऱ्यापैकी मी परिपाठ म्हणजे प्रार्थना सगळ्या प्रकारच्या, हे समूहगीतं वगैरे वाजवत होते आणि वाजवून हार्मोनियमवर म्हणत होते.
बरं, म्हणजे याच्यातून तुमची सुरुवात झालेली आहे.
हो.
तर मग आता जो तुम्ही प्रवास इथपर्यंत सांगितलात की पप्पांची इच्छा होती की आपल्या मुलगीने शाळेत यावं आणि हा परिपाठ सादर करत तिने देखील याच्यामध्ये करिअर करावं, त्यांची देखील इच्छा होती आणि तुम्ही पूर्ण केलेला आहात.
हो.
हरकत नाही. तर मग आता तुम्ही संगीत क्लास जो चालवता त्याच्यामध्ये किती विद्यार्थी आहेत किंवा त्याचं नियोजन कसं असतं?
हां, मी संगीत क्लास आठवड्यातील 2 दिवस घेते, शनिवार रविवार, कारण मुलांना जनरली सुट्टी असते शनिवार रविवार. त्यामध्ये 3 बॅचेस आहेत माझ्या. 3 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत क्लास सुरू असतो. क्लासमध्ये 5 वर्षाच्या मुलापासून अगदी वयस्कर रिटायर झालेले, ज्यांची संगीत शिकण्याची इच्छा होती आणि ती काही परिस्थितीमुळं किंवा वेळेअभावी, जॉब, संसार या गोष्टींमुळे राहून गेली, ती लोकं आता माझ्याकडे क्लासला येतात आणि त्या संगीत शिकण्याचा आनंद घेतात.
बरोबर. म्हणजे अगदी ज्यांना ज्यांना इच्छा आहे, मग तो कोणत्याही वयाचा असू दे, मग तो पुरुष असू दे, महिला असू दे किंवा एखादं लहान मुलं असू दे, ज्याला इच्छा आहे, ज्याला आवड आहे, तो प्रत्येकजण आपल्याकडे शिकण्यासाठी येतो आणि त्याला तुम्ही मार्गदर्शन करत असता.
असो तो. हो. येतो, हो. हो.
खूप छान. आपल्या या करिअरसोबत, संगीत क्षेत्रासोबत, आपल्या या क्लासेसबरोबर आपण मुजरा मराठी मनाचा असा जो कार्यक्रम आहे, जो प्रसिद्ध आहे, त्या कार्यक्रमामध्ये महत्त्वाची गायनाची भूमिका बजावलेला आहात. तर या कार्यक्रमाबद्दल आपण काय सांगू शकाल?
हां, मुजरा मराठी मनाचा हा कार्यक्रम संस्कृती जपणारा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये आपण अगदी जात्यावरच्या ओवीपासून ते भारूड, लावणी, देशभक्तीपर गीत, कवाली ह्या सगळ्या गीतांचा समावेश केला आहे. म्हणजे जे लोकांना काही गीतप्रकार माहिती नाही आहेत, भारूड म्हणजे काय, लावणी म्हणजे काय माहिती नाही आहे, तर तो आम्ही त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलांना, लोकांना त्याची ओळख करून देण्यासाठी कार्यक्रम उभा केला आहे.
अगदी बरोबर. म्हणजे जी महाराष्ट्राची किंवा आपल्या देशाची संस्कृती आहे, ही संस्कृती आताचा जनरेशन कुठं विसरत चाललेलं आहे आणि या जनरेशनला ही जुनी जी संस्कृती आहे, जी महत्त्वाची आहे, जी टिकवून ठेवली पाहिजे, ते टिकवून ठेवण्याचं माध्यम म्हणून आपण हा कार्यक्रम करत आहात आणि त्याच्यामध्ये तुम्ही महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे.
हो. करतो आहोत.
त्याच्यामध्ये जी संस्कृतीची गाणी आहेत, काही ओव्या आहेत, तुम्ही म्हणलात की काही ओव्या आहेत, काही भारुडं आहेत, तर त्याच्यातली एखादी ओवी किंवा त्याच्यातलं एखादं प्रसिद्ध असणारं गाणं या ठिकाणी म्हणून दाखवलं तर आम्हाला ते ऐकायला छान वाटेल, आवडेल.
हो, नक्कीच. मी त्यातली ओवी म्हणून दाखवते. <clears throat> सुंदर माझे जाते ग. हं? सुंदर माझे जाते ग, फिरते बहुत, ओव्या गाऊ कवतुके तू ये र बा इथला, ओव्या गाऊ कवतुके तू ये र बा इथला, जीवा शिवा खुंटी ग, प्रपंचाचे नेते ग, लावून पाची बोटे ग तू ये र बा इथला, लावून पाची बोटे ग तू ये र बा इथला. कोंबड्यानं बांग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बांग दिली मला ग बाई जाग आली, सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते, घेऊनी गोटा मारुनी खुंटा, घेऊनी गोटा मारुनी खुंटा, जात्यावर बाई दळण दळीते, जात्यावर बाई दळण दळीते, जात्यावर बाई दळण दळीते, जात्यावर बाई दळण दळीते.
क्या बात आहे. म्हणजे आताचे जीवाला धाकधूक करणारे जी गाणी आहेत किंवा एखाद्या गल्लीमध्ये जर तुमचा डॉल्बी सुरू असेल तर अगदी वयस्कर असणाऱ्यांची झोप उडते, तरुणांची झोप उडते आणि वयस्करांचं जे वयोवृद्ध आहेत त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होतील हे फक्त तिथं ते ऐकणाऱ्यांनाच माहिती आहे.
हो. हं, हं. हो.
आणि अशा या जनरेशनमध्ये तुम्ही ही संस्कृती जपण्याचं काम करत आहात. अगदी सकाळी उठल्यापासून जी संस्कृती सुरुवात होते आपल्या महाराष्ट्राची, आपल्या देशाची, अगदी कोंबडा आरवल्यानंतर आपल्या उठण्याची ही जी वेळ सुरू होते आणि अगदी सायंकाळी आपला दिवस मावळत ज्यावेळी रानावनातून ही जनावर घरी येतात आणि अशा ह्या आनंदाच्या भरामध्ये आपला हा जीवन प्रवास सुरू असतो.
हो.
आणि हा जीवन प्रवास हा खरा आहे, ही आपली संस्कृती आहे आणि ही आपण संस्कृती टिकवली तर आपण सर्वच टिकणार आहेत.
हो. हो, नक्कीच.
आणि हे आपण यातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप छान, सुंदर. आपल्या या गाण्यासाठी आणि त्याचबरोबर जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी आमच्याकडून शुभेच्छा आहेत.
Thank you.
मला या माध्यमातून, या मुलाखतीच्या माध्यमातून पुढे घेऊन जात असताना तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की संगीत म्हणजे मानवी मनाच्या आजाराचं एक रामबाण औषध आहे असं मला जाणवलं आणि तुम्ही तर त्यामध्ये आहातच.
हो. हो.
आणि मला वाटतं तुम्हाला जर मानवी कुठला जर त्या आपण कुठल्या समस्येमध्ये असाल तर ते समस्या सोडवत असताना तुम्हाला कोणतं वेगळं औषध घ्यावं लागेल असं मला वाटत नाही. पण तुमच्यासोबत येणारे जे शिकण्यासाठी आहेत किंवा इतर जे समाजातले माणसं आहेत त्यांनी नेमका संगीताचं ही जोड कशी जोडावी किंवा त्यांच्या त्या संगीतामुळं, त्या संगीत मैफिलीमुळं किंवा त्या संगीत त्या लयमुळं त्यांच्या जीवनामध्ये कोणता बदल होऊ शकतो?
आपण एक म्हणजे विद्यार्थ्यांचंच उदाहरण मी तुम्हाला सांगते, की माझ्याकडे 6 वर्षाचा मुलांपासून क्लाससाठी मुलं येतात. तरच मुलांमध्ये एका ठिकाणी 1 तास बसण्याची क्षमता विकसित होते. एकाग्रता क्षमता त्यांची विकसित होते. गाणं शिकत असताना <clears throat> एखादा अलंकार म्हणत असताना, आता फॉर एक्झाम्पल मी सांगते, सा रे सा ग रे ग सा रे ग म रे ग रे म ग म रे ग म प. ज्या वेळेला मी हे म्हणते, तो नीट त्यांना ऐकलं तरच मी नेमकं काय म्हणते ते त्याला समजणार आहे. म्हणजे मुलाची ऐकण्याची क्षमतासुद्धा संगीतामुळे विकसित होते. म्हणजे संगीताचे जर घ्यायलाच गेले तर कितीतरी असे फायदे आहेत. मनाला शांती मिळते. म्हणजे वेगळं ध्यान करण्याची किंवा वेगळं काही करण्याची गरज नाही. आपोआप गाण्याच्या ह्याच्यातून आपल्याला एक शांतता प्राप्त होते संगीतामुळं.
अगदी बरोबर आहे. मग तो लहान असेल किंवा वयोवृद्ध असेल तो,
वयोवृद्ध व मोठ्या म्हणजे अगदी वयस्कर लोकांमध्ये सुद्धा बरेच लोकांच्या डोक्यामध्ये विचार असतात. खूप फार डिस्टर्ब असतात लोकं म्हणजे ह्या आत्ता धगधगीच्या जीवनामध्ये. तर त्यांना क्लासमध्ये एखादा म्हणजे अगदी 1 तास कधी होऊन गेलाय ह्याचा सुद्धा विसर पडतो. म्हणजे गाणं शिकत असताना त्या काळापुरतं त्यांच्या डोक्यामध्ये कोणत्याही प्रकारचा विचार येत नाही आणि ते त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे ते बघण्यात जास्त मला आनंद मिळतो.
अगदी बरोबर आहे. म्हणजे ह्या स्पर्धेच्या युगात, धकाधकीच्या युगात प्रत्येक दिवस हा कटकटीचा वाटतोय, कधी एकदा दिवस संपल असं वाटतो.
हो, हो.
पण तुमच्या माध्यमामध्ये आल्यानंतर, संगीत मैफिलीमध्ये आल्यानंतर तो 1 तास 2 तास कधी संपतात हे सुद्धा कळत नाही.
हो.
अगदी छान. आणि अशा प्रकारची ही जी आपली क्लासची जी आपण घेणारी जी आपली नियोजन आहे आपलं, त्या नियोजना माध्यमातून अशा प्रकारचे अनेक लोक तुमच्याशी जोडली जावीत अशी आमची इच्छा आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनातील, त्यांच्या मनातील ट्रेस आहे किंवा जे काही त्याच्यासोबत आलेले जे समस्या आहेत त्या समस्यावर त्यांना निश्चितपणानं उपयोग किंवा उपाय याच्यावरती शोधता येतील निश्चितपणानं.
Thank you. हो, नक्कीच.
मला या निमित्ताने आपला वेगळा प्रश्न असा विचारायचा आहे की आपण बऱ्याच ठिकाणी स्पर्धेला गेलेला आहात, या स्पर्धेच्या माध्यमातून असेल किंवा आपला क्लास चालवत असताना समाज कार्यासाठी आपण वेगळे पण काय केलेलं आहे किंवा समाज सेवेसाठी आपण वेगळं काय केलेलं आहे का, किंवा त्याचं स्वरूप कसं असतं?
हं. हं. हां, म्हणजे आता आपले गावामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. दसऱ्यानिमित्त कार्यक्रम होत असतात. दसऱ्यामध्ये व्याख्यानमाला असते. व्याख्यानमालाच्या शेवटी पसायदान मी दरवर्षी आमच्या इथं लोकजागर मंचात ह्याच्यात असतो तो म्हणजे कार्यक्रम. तर मी दरवर्षी तिथं शेवटी कार्यक्रमाच्या पसायदान म्हणते. त्याचबरोबर गावात महादेवाचं आणि पार्वतीचं मोठं मंदिर आहे आमच्या वडणगे गावामध्ये. तर तिथं गाण्याचं म्हणजे सेवा म्हणून आम्ही भावभक्तिगीतांचा कार्यक्रम करतो.
बरं, अशा पद्धतीने.
हो.
मला असं ऐकण्यात आलंय की सावली केअर सेंटरमध्ये देखील आपण अगदी वयोवृद्धांसाठी.
हो, तिथं सुद्धा आम्ही जाऊन कार्यक्रम केला होता. तिथं सुद्धा खूप छान पद्धतीनं कार्यक्रम पार पडला. त्या लोकांवर म्हणजे लोकांना जे मिळालेलं जे समाधान आणि ती त्या क्षणापुरती आनंदी होती. सगळं विसरून अगदी आमच्याबरोबर रमून गेली होती. म्हणजे आमच्यात इन्व्हॉल्व झाली होती पूर्णपणे. छान म्हणजे कार्यक्रम झाला होता तो पण.
अगदी बरोबर. म्हणजे आपल्या एकंदर जीवन प्रवासामध्ये प्रत्येकजण कामामध्ये व्यस्त असतो, काही लोक टेन्शनमध्ये व्यस्त असतात आणि अशा वेळी जे सावली केअर सेंटर आहे अशा ठिकाणी तुम्ही गेलेला आहात, त्यांना अगदी मंत्रमुग्ध केलेलं आहे आणि त्या क्षणासाठी का असणार पण ते त्या टेन्शनमधून, त्याच्या समस्येमधून बाहेर आलेले आहेत आणि अशा प्रकारचं समाजकार्य तुमच्या हातून घडलेलं आहे निश्चितपणानं.
हो. हो. हो.
मग आता जे आपण करिअर करत आहात त्या करिअरच्या माध्यमातून अजून पुढे कुठंपर्यंत तुम्हाला करिअर हे घडवायचं आहे किंवा अजून काही स्वप्न ध्येय तुमचे आहेत का?
माझं एक स्वप्न म्हणजे माझी एक इच्छा अशी आहे ना, की कोल्हापूरमध्ये किंवा आसपासच्या गावांमध्ये जेवढ्या शाळा आहेत, त्या शाळेमध्ये जाऊन मला फ्री मोफत अगदी कार्यशाळा घ्यायच्या आहेत संगीताच्या. म्हणजे त्यांना संगीताची म्हणजे इतिहास काय आहे, संगीत म्हणजे काय आणि त्यामध्ये अलंकार असतील किंवा गाणी असतील, प्रार्थना असतील, हे मुलांपर्यंत ते पोहोचवायचं आहे.
अगदी बरोबर. मग आता हे करत असताना आता देखील थोडे थोडे तुमचे प्रयत्न सुरूच आहेत, अजून देखील करणार आहात.
हो, हो.
मग याला कुटुंबाची साथ कशी मिळते?
फार कुटुंबाची साथ आहे म्हणून तर मी आता या म्हणजे स्टेजला आहे. म्हणजे अगदी आई-वडिलांचा बऱ्याच गोष्टींचा त्याग पण आहे. कारण आठवड्यातले 2 दिवस शनिवार, रविवार माझे बाबा मला दर शनिवार, रविवारी मी लहान असल्यापासून माझं शिक्षण पूर्ण होईपर्यंत कोल्हापूरला क्लासला घेऊन यायचे आणि क्लासमध्ये मी आत 1-2 तास असायचे आणि माझे बाबा पायरीवर बसलेले असायचे. म्हणजे त्यांनी त्यांची सगळी इम्पॉर्टंट कामे बाजूला सारून माझ्यासाठी वेळ दिला आणि त्याचं कुठेतरी आता फळ त्यांना मिळतं माझ्या कार्यातून वगैरे.
बरोबर, म्हणजे कुटुंबाची साथ तुम्हाला वेळोवेळी मिळते आहे.
खूप साथ आहे. हो.
मग आता असं ऐकण्यात आहे की तुमच्या एकंदर बायोमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला आता वडिलांची साथ आहे, कुटुंबाची साथ आहे. मग लग्नानंतर तुमचा कसा प्रश्न असेल किंवा लग्न करत असताना तुमच्या पतीच्याकडून तुमच्या नेमक्या काय अपेक्षा असतील?
<clears throat> अपेक्षा म्हणजे मी आत्तापर्यंत जे हे शिक्षण घेतलं आहे, त्याचं कुठेतरी म्हणजे ते थांबलं नसलं पाहिजे. त्याच्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे, म्हणजे ते पुढं चालू ठेवण्यासाठी आणि हेच म्हणजे माझी जास्त करून अपेक्षा आहे. म्हणजे त्यांनी संगीत बंद करता कामा नये, ते पुढे चालू ठेवलं पाहिजे.
अगदी निश्चितपणानं त्यांनी ही तुम्ही जे काय करिअर केलेलं आहे अगदी लहानपणापासून आणि त्यासाठी तुमच्या वडिलांची देखील साथ तुम्हाला मिळालेली आहे. अशीच साथ तुम्हाला अगदी भविष्यामध्ये तुमच्या लाईफ पार्टनरची देखील साथ हवी आहे निश्चितपणानं, म्हणजे तर तुमच्या जीवनाला उभारी मिळेल असं तुमची इच्छा आहे.
हो. हो.
हरकत नाही. या स्पीड न्यूजच्या व्यासपीठाच्या माध्यमातून आपण समाजाला काय संदेश द्याल?
मुलींनी जे शिक्षण घेतलेलं असतं ना, ते कोणत्याही प्रकारची तडजोड न करता, न डगमगता ते पुढं चालू ठेवलं पाहिजे आणि त्यात काहीतरी करिअर केलं पाहिजे. म्हणजे नुसतंच शिक्षण घेतलंय आणि घरी थांबले असं न करता स्वतःची ओळख काहीतरी बनवली पाहिजे, असं मला वाटतं.
अगदी बरोबर,
आता बऱ्यापैकी मुली स्वावलंबी आहेत, कुणावर अवलंबून नाही आहेत. तर त्यांनी जे काही त्यांच्या आवडीचे छंद असतील किंवा जे त्यांना काही गोष्टी करण्यासाठी आवडतात, तर त्या त्यांनी बिनधास्त करायला हव्यात. आता मुलींमध्ये अशी वेळ राहिली नाही की ती दुसऱ्यांवर अवलंबून राहू शकते. ती स्वतः स्वावलंबी झाली आहे. त्यामुळं ती तिला हव्या त्या गोष्टी करू शकते बिनधास्त आणि तिनं स्वतःसाठी लढलं पाहिजे. जे हवं ते बिनधास्त केलं पाहिजे. इतकंच.
अगदी बरोबर. म्हणजे या व्यासपीठाच्या माध्यमातून हा संदेश द्यायचा की ही नारी आहे, हिच्याकडे शक्ती आहे, ती शक्तीचा वापर करून तिनं एक समोरसमोर आदर्श ठेवला पाहिजे.
धन्यवाद. हो. हो.
निश्चितपणानं आपला हा सगळा जीवन प्रवास आहे हा अगदी प्रेरणा देणारा आहे. प्रत्येक नारीनं आपल्या आयुष्यामध्ये एक आदर्श निर्माण केला पाहिजे. पण हा आदर्श निर्माण करत असताना प्रत्येकासमोर एखादं काहीतरी ध्येय असतं किंवा ते ध्येय असलं पाहिजे. ही ध्येयासोबत जात असताना, प्रेरणा घेत असताना एक आत्मविश्वासासाठी एखादं गाणं असं आहे का जे गाणं तुम्ही गाऊ शकता आणि या गाण्याचा आदर्श घेऊन समाजातील बऱ्याच भगिनी आपला एक आदर्श समोर ठेवून एक आत्मविश्वासानं धाडस करतील?
हो, आहे ना. छत्रपती स्वराज्यरक्षक संभाजी झी मराठीवरची सीरियल आहे ही आणि त्यामध्ये गायलेलं हे गाणं आहे. तर गाण्याचा प्रयत्न करते. उन्हाळा न पावसाळा, उन्हाळा न पावसाळा, स्वराज्याचा गारवा, जिजाऊच्या जीवावर नाही कुणाची पर्वा, जिजाऊच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या आण्या, होईल तुझी रे शोभा, बोल दुरून शहाण्या. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, मिऱ्या परिसती खट. बोल जपून रे बाबा, बोल जपून रे बाबा, आब जाईल फुकट. उन्हाळा अन पावसाळा स्वराज्याचा गारवा, जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा, नाही कोणाची पर्वा. धन्यवाद.
खूप छान. आपल्या या संगीतमय जीवनाला अगदी आमच्या या व्यासपीठाकडून मनपूर्वक शुभेच्छा. आणि ह्या गाण्याच्या मैफिलीतून आपल्यासोबत येणारा जो जोडला जाणारा माणूस आहे तो देखील अशा प्रकारे रियाज केला तर तुमच्यासारखं देखील सुंदर गाणं गाऊ शकतो. याचं जातीवंत उदाहरण तुम्ही ऐकणाऱ्या प्रेक्षकांना देखील, आमच्या समाजाला देखील आपला हा जीवन प्रवास अगदी प्रेरणादायी ठरेल यातील मात्र शंका नाही. आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात, आम्हाला मार्गदर्शन केलात, आपली जी ओळख आहे, आपला जीवनपट अगदी बिनधास्तपणे उलगडलात, त्याबद्दल आमच्या स्पीड न्यूजच्या व्यासपीठाच्या वतीनं आपले मनपूर्वक धन्यवाद आणि पुढील आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.